जे पण चाटचे प्रकार आहे ना, म्हणजे जसं की पाणीपुरी, भेळ, रगडा पॅटीस आणि भरपूर असे चाटचे प्रकार आहे, त्यासाठी चिंच गुळाच्या चटणीची गरज पडते. आणि ही जर एकदा करून ठेवली ना, तीन ते चार महिने, चार ते पाच महिने भरपूर दिवस आरामात टिकते. आणि परफेक्ट चटणी अशी करून ठेवली ना तर मस्त अशी मजा येते चटपटीत पदार्थ खाण्यासाठी. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे चिंच भिजवत ठेवलेली होती तीनचे तीन ते चार तास पाण्यामध्ये. तर इथे मी मोजून घेतली चिंच, एक वाटी चिंच मी इथे घेतलेली आहे. जर तुम्हाला लवकरात लवकर भिजवायची असेल तर गरम पाणी करायचं. गरम पाण्यामध्ये अर्धा ते एक तासात पटकन अशी भिजल्या जाते. तर भिजून झालेली आहे. आता काय करायचं की छान अशी हाताने स्मॅश करायची. तर स्मॅश केल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं. आता थोडंसं अजून पाणी टाकलं असतं तरी चाललं असतं, पण मी थोडं थोडं पाणी टाकून त्यामध्ये स्मॅश केलं. आणि खाली एक भांडं ठेवलं, गंजसुद्धा घेऊ शकता, पण इथे कढई घेतली कारण की ही चाळणी व्यवस्थित बसत होती त्यावर म्हणून. आता हे जे चिंचेचं भिजवलेलं आहे ना कोळ, तो छान असा स्मॅश करत करत गाळून घ्यायचा. म्हणजे आपल्याला त्या चिंचेचे जे आहे ना ते रेषे पाहिजे नाही आहे त्या चिंच गुळाच्या चटणीमध्ये, त्यासाठी आपल्याला चाळून घ्यायचं आहे. रेषे जर आले ना तर चटणी अशी एकसारखी वाटत नाही, खायला मज्जा येत नाही. तर एकदा गाळून झालेलं आहे, तर आता हे गाळल्या जात नाही आहे. मग काय केलं की पुन्हा तो चिंचेचा जो कोळ आहे ना तो त्याच गंजामध्ये घेतलेला आहे ज्या गंजामध्ये भिजवून ठेवलेली होती. आणि पुन्हा त्यामध्ये थोडंसं अर्धा ते पाऊण ग्लास मी इथे पाणी टाकलेलं आहे. आणि चांगला पुन्हा एकदा चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं किंवा हाताने सुद्धा तुम्ही इथे पुन्हा स्मॅश करू शकता जर आवडत असेल हाताने तर. तर हे बघा, हे पहिलेचं गाळून घेतलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला थोडं जाड म्हणजे घट्टसर आहे. आता दुसऱ्यांदा जे पाणी टाकलेलं होतं आपण गंजामध्ये चिंचेच्या कोळमध्ये, तर त्याच्या त्याला चांगलं पुन्हा चाळून घ्यायचं, चाळणीवर टाकलं आणि चाळून झालेलं आहे, बघू शकता रेडी आहे. आणि आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचंच आपल्याला पातळ पाहिजे होतं आणि जरी गर निघाला तरी त्यामध्ये आपल्याला पाणी टाकावं लागते. तर हे कन्सिस्टन्सी बरोबर आहे, कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर थोडं पातळ झालं पण काही हरकत नाही, आपल्याला याला शिजवायचंच आहे. तर गंज घेतला एक मोठा, म्हणजे थोडा खोल आहे, खोलगटच घ्यायचं भांडं, आणि कारण की हे जास्त प्रमाणात आहे ना म्हणून मी थोडंसं मोठं घेतलेलं आहे. तर गॅस ऑन केली आणि ते गंजामध्ये टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता या यामध्ये आपल्याला एक वाटी चिंच होती ना, तर यामध्ये दोन वाट्या आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणून म्हटलं की चिंच हा मोजून घ्यायची, म्हणजेच आपल्याला गूळ जो आहे ना मोजून घेता येईल. तर मी इथे याच वाटीने चिंच घेतली होती, तर याच वाटीने मी दोन वाट्या इथे गूळ चिरून घेतलेला आहे. तो इथे दोन वाट्या गूळ मी इथे टाकणार आहे.
आता पाणी टाकण्याची गरज पडली असती, पण आपण जे आहे ना याचं पाणी दोन ते तीन वेळा काढलं आणि थोडी पातळच जे आहे ना गाळून घेतलेलं होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी पण वापरलेलं आहे, म्हणून इथे पाणी टाकणार नाही आहे, नाहीतर आपल्याला पाणी टाकण्याची गरज असती यामध्ये. आता यामध्ये सुके मसाले म्हणजेच तिखट टाकून घेऊया. तर मी इथे दोन चमचे, दोन ते अडीच चमचे मी इथे तिखट घेतलेलं आहे. चांगली चटपटीत, चांगली तिखट, आंबट आणि गोड अशी ही चटणी खूप छान लागते. इथे एक चमचा जिरं पावडर घेतलेला आहे मी, भाजलेलं जिरं पावडर. जिरं पावडर नसेल तर जिरं भाजून घ्या आणि त्याला चांगलं कुटून घ्या. नंतर इथे काळं मीठ टाकलेलं आहे मी, एक चमचा, म्हणजे छोटा चमचा होता तो, तर या एवढ्या चमच्याने एक चमचा मी इथे घेतलेला आहे. नंतर इथे चवीनुसार मीठ टाकलं आणि छान गॅसची फ्लेम आता याला फुल करायची आणि मस्त असं घोळत राहायचं आहे. बघू शकता फुल फ्लेम केल्यानंतर अशा प्रकारे दिसत असेल तुम्हाला. तर आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि याला वीस ते पंचवीस मिनटं टांगलं चांगलं असंच शिजू द्यायचं. आता तुम्हाला पातळ दिसत असेल, पण हे शिजल्यानंतर थोडंसं कमी होऊन जाईल आणि मग तरी पातळ दिसतं, पण ते थंड झाल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी खूप छान येते. तर आता जर तुम्हाला फुल फ्लेमवरती याला चांगलं शिजवायचं असेल तर सात ते आठ मिनटात चांगलं चटणी जी आहे ना तयार होते. आणि हे जो कोळ आहे हे सुद्धा फेकायचं नाही, याने छान भांडे घासता येतात तांब्या पितळीची. आणि जर कुकरमध्ये खाली बेसला टाकत असाल आणि वरण भात मांडत असाल ना तर बेसला टाकून द्यायचं कुकरच्या, मस्त कुकर स्वच्छ होतो. आता बघू शकता पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत आणि अशा प्रकारची ही चटणी दिसत आहे. आजूबाजूचं जे आहे ना कडेला लागलेलं ते खोरत राहायचं आणि ही लो टू मीडियम हीटवर मी याला अशीच शिजू दिलेली आहे, मध्ये मध्ये ढवळून घेतलं आणि अशा प्रकारची तुम्हाला दिसत आहे. तर थंड झाल्यानंतर मस्त अशी ही जाडसर येते आणि ही एकदम जाडसर चांगली वाटत नाही चटणी. तर बघू शकता थंड होऊ दिली आणि थंड झाल्यानंतर अशा प्रकारची ही चटणी दिसत आहे तुम्हाला. मी काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवलेली आहे. तर फ्रीजमध्ये ठेवली ना तर भरपूर दिवस ही आरामात टिकते. जेव्हा तुम्हाला चाटचे जे प्रकार आहेत जे तुम्हाला गरज असले तेव्हा काढायचं फ्रीजमधनं आणि थोड्या वेळाने वापरायची, तर खूप छान अशी लागते आणि एकदा केली ना भरपूर दिवस टिकते, करायची गरज नाही पुन्हा पुन्हा. आणि आपण तर चटरपटर आहोत तर चटरपटर खायची इच्छा होतेच. तर कशी वाटला तुम्हाला व्हिडिओ, तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटसुद्धा करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत आणि अशा चटपटीत प्रकारासोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.